मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, शेअर बाजार हळूहळू पळतच आहे. रोज दर आठवड्याला मार्केट हे नवीन उच्चांकावर जात आहे. आपणही या मार्केटमध्ये चांगल्या कंपनीमध्ये गुंतवणूक केल्या तर आपलाही पैसा बनू शकतो. बरेच मोठे लोक, बँकेचं क्षेत्र असेल, IT क्षेत्र असेल, केमिकल क्षेत्र असेल, ह्या क्षेत्रामध्ये चांगली बाईंग हे लोक करत आहेत आणि त्याबरोबर जर आपण बाईंग केली त्या क्षेत्रामध्ये तर आपलाही पैसा भविष्यामध्ये बनू शकतो. चला आजचं मार्केट बघूया. आजचं मार्केट बघितलं तर सेन्सेक्स हा 80,000च्या वर जाऊन आलेला आहे. 79,986वर तो बंद झालेला आपण बघू शकतो. 545 अंकाची वाढ सेन्सेक्समध्ये आहे. निफ्टी 50 162 अंकाची वाढ आहे. निफ्टी बँक 921 अंकाची वाढ आपण इथं बघा, 1.77%. म्हणजे मोठ्या कोणत्या तरी माणसांनी यामध्ये चांगली बाईंग केलेली आहे. बँकिंग क्षेत्र सध्या आपल्याला अंडर व्हॅल्यू मिळत आहे. बऱ्याच बँकेचे PE हे खूप खाली मिळत आहेत. तर अशा क्षेत्रामध्ये जर आपली गुंतवणूक केली तर आपला पैसा बनू शकतो. निफ्टी मिड कॅप 100 हा 438 अंकांना वाढलेला आपण इथं बघू शकतो. सेन्सेक्स आणि निफ्टी नवीन उच्चांकावर बंद झाले. बँकिंग शेअरने बाजारात उत्साह भरला. सेन्सेक्सने 80,000चा टप्पा पार केला. भारतीय शेअर बाजारात आज 3 जुलै रोजी नवा इतिहास घडला. सेन्सेक्सने प्रथमच 80,000चा टप्पा पार केला. या वाढीमागील मुख्य कारण म्हणजे सेन्सेक्समध्ये सर्वाधिक वेटेज असलेली HDFC bank. HDFC बँकेचे समभाग सुमारे 3.5% वाढले आणि सर्वकालीन उच्चांक गाठलेला आहे. मित्रांनो, आजही आपण फायनान्स क्षेत्राच्याच तीन कंपन्या बघणार आहोत. बँकिंग क्षेत्र जर खाली चालू असेल तर अशा क्षेत्रामध्ये संधी असेल तर अशाच शेअरची चर्चा झाली पाहिजे की जे आपल्याला भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकतात. पळणारे शेअर जे असतील त्यांची चर्चा करण्यापेक्षा जिथं संधी आहे त्याची चर्चा केलेली चांगली. म्हणून मी आज पुन्हा तीन बँकिंग क्षेत्रातल्या कंपन्या घेऊन आलो, फायनान्स क्षेत्रातल्या कंपन्या घेऊन आलेलो आहे. त्याच्यावर चर्चा करूया आणि कुठं गुंतवणुकीच्या संधी आहेत ते बघूया. तर पहिलं आहे क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण बँक. परवा दिवशी ही बँक मी ह्याच्याबद्दल चर्चा केली होती. 1325वर ही ट्रेड करत आहे. पुन्हा सांगण्याचं कारण हेच की हा शेअर आपल्याला सपोर्टवर मिळत आहे आणि ग्रोथ चांगली आहे आणि क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण बँकेमध्ये केलेली गुंतवणूक भविष्यात आपल्याला पैसा बनवून देऊ शकते. होम फर्स्ट फायनान्स मी सांगितली होती, ती आता बरीच वर गेलेली आहे. त्याच्याबद्दल चर्चा करण्यापेक्षा ज्याच्यामध्ये संधी आहे त्याच्यामध्ये चर्चा केलेली ही चांगली आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 21,000 करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळेल. 14.6चा PE आहे. PE खूप कमी आहे, म्हणजे आपल्याला गुंतवणुकीची चांगली संधी आहे. ROC 14.7, ROE 24.8 आणि फेस व्हॅल्यू 10ची आहे. 75%ची प्रॉफिट ग्रोथ पाहायला मिळते आणि 66.6ची प्रमोटर होल्डिंग आपण इथं बघू शकतो. हिचे EPS मस्त वाढलेले आपण बघू शकतो आणि एकदम मीडियम पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे, एकदम खालच्या लेवलला ट्रेड करत आहे. इथं गुंतवणुकीची संधी आहे आणि ह्या कंपनीत गुंतवणूक केली तर भविष्यामध्ये चांगला पैसा आपल्याला ही कंपनी बनवून देऊ शकते. हिचे रेव्हेन्यू आणि प्रॉफिट बघूया. रेव्हेन्यू जर पाहिली तर रेव्हेन्यू बघा, 88 करोडचे आहेत 2013ला, 5167 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट 8 करोडचं 1446 करोडपर्यंत आलेलं आहे. आणि सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ इथं डबल डिजिट आणि चांगली पाहायला मिळते. म्हणजे ह्या कंपनीमध्ये आपण पैसा टाकला तर चांगला पैसा बनवू शकतो. 5 वर्षाचा रिटर्न जो आहे 21% आहे, 3 वर्षाचा 23% आहे आणि चालू वर्षामध्ये फक्त 7% मिळतो आहे. परंतु आपण प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर 3 वर्षाची 35% आहे, 5 वर्षाची 35% आहे, 3 वर्षाची 117% आहे आणि चालू वर्षामध्ये 75% आहे. आणि ह्या मानानं इकडं शेअर वाढलेला नाही, त्यामुळं आपल्याला हा शेअर स्वस्तात मिळत आहे. भविष्यामध्ये प्रॉफिटला फॉलो करावंच लागेल शेअरच्या प्राईजला, त्यामुळं हा शेअर वर जाणार आहे. तर आता गुंतवणूक केलेली आपल्याला फायदा ठरू शकतो. आणि वरून जर डिस्काउंट जर पाहिलं तर 24% डिस्काउंट आपल्याला इथं पाहायला मिळते. म्हणजे गुंतवणुकीला चांगली संधी हा शेअर आपल्याला देत आहे. इथं चार्ट बघू शकता, एकदम सपोर्टवर कंपनी ट्रेड करत आहे आणि हा सपोर्टवर खरेदी केली तर आपला पैसा चांगला बनू शकतो. पुढची कंपनी जर पाहायचं म्हणलं तर उज्जीवन स्मॉल फायनान्स बँक 44 रुपये 20 पैशावर ट्रेड करत आहे. कोणाला जर कमी पैशाची म्हणजे छोट्या रक्कम ज्याची कमी आहे अशी जर पाहिजे असेल तर ही कंपनी चांगली आहे. हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर फक्त 8,550 करोडचं मार्केट कॅप आपण बघू शकतो. 6.66चा पी आहे, म्हणजे पी खूप कमी आहे, एकदम अंडर व्हॅल्यूड कंपनी आपल्याला मिळत आहे. ROC 12.3, ROE 32, face value 10ची आहे, 16.5ची प्रॉफिट ग्रोथ आणि प्रमोटर होल्डिंग आपल्याला 0-0 पाहायला मिळते. इथं EPS बघा चांगले वाढलेले आहेत आणि मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. मिडियन पी जो आहे त्याच्या खाली इथं कंपनी ट्रेड करत आहे. पुढं जर पाहिलं तर रेव्हेन्यू 148 करोडचे रेव्हेन्यू आहेत इथं बघा, 5,677 करोडपर्यंत आलेत. आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर नेट प्रॉफिट 2 करोडचं नेट प्रॉफिट आहे इथं, ते 1282 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ दोन्हीही ही आपल्याला डबल डिजिट आणि चांगली पाहायला मिळते. प्रॉफिट ग्रोथमध्ये तर 3 वर्षाचा 424% आहे आणि शेअर इकडं अजूनही तेवढा चाललेला नाही, म्हणजे आपल्याला गुंतवणुकीची संधी आहे. ह्याच्यामध्ये गुंतवणूक केली तर चांगला पैसा ही कंपनी आपल्याला बनवून देऊ शकते. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर 27.34% डिस्काउंट पाहायला मिळते. चार्ट बघा, चार्ट जर बघितला तर हा जो रेझिस्टन्स आहे इथं तोच इथं सपोर्टचं काम करत असलेला आपल्याला इथं पाहायला मिळतोय. आणि हा ब्रेक होऊन जर खाली येत असेल तर हा जो सपोर्ट आहे इथं घेतलेला, इथं रेझिस्टन्स झाला, तोच सपोर्ट कदाचित होऊ शकतो. तर ही कंपनी आपल्याला जवळपास 38 रुपयाच्या आसपास इथं सपोर्टला येऊ शकते किंवा 40 रुपयाच्या आसपास येऊ शकते. ती कधी येईल, किती दिवसानंतर येईल, त्यानुसार हा 38-40 रुपयाच्या आसपासचा सपोर्ट होऊ शकतो. तर हे दोन सपोर्ट ध्यानात ठेवा. अजूनही कंपनी सपोर्टवरच आहे, ह्या सपोर्टवर आहे. इथं बघू शकता, ह्या सपोर्टवर 44वर आहे. अजून 4-5 रुपये खाली सपोर्ट घेऊ शकते. जर खाली नाही आली तर कंपनी पुन्हा इथून वर जाऊ शकते. दोन्ही सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर बजाज फायनान्स एक चांगली कंपनी, प्रत्येकाच्या पोर्टफोलिओमध्ये असायला पाहिजे असा शेअर 7259वर ट्रेड करत आहे. 1.30% आज वाढलेला आपण बघू शकतो. मार्केट कॅप 4,49,000 करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. स्टॉकचा पी 31चा आहे, ROC 11.9, ROE 22.1, face value 2ची आहे, 25.6ची प्रॉफिट ग्रोथ आहे, 54ची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. EPS ह्या शेअरचे कंटिन्यू वाढलेले आहेत, म्हणजे प्रॉफिट कंटिन्यू वाढत आहे. मीडियन पी जो आहे 45च्या, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे 30वर, म्हणजे आपल्याला कंपनी गुंतवणुकीची संधी देत आहे. रेव्हेन्यू जर पाहिले तर 5392 करोडचे रेव्हेन्यू आहेत 2015ला आणि 54,000 करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट 898 करोडचं 14,451 करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ दोन्हीही चांगले आहेत, डबल डिजिट आहेत आणि विना टेन्शन ही कंपनी आपल्याला 10 वर्षात आपले पैसे 10 पटच्या पुढं बनवू शकते. 10 वर्षात 41 टक्क्याचा CAGR आहे, 5 वर्षाचा 14, 3 वर्षाचा 7 व चालू वर्षाचा -8% आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे प्रॉफिटपेक्षा कंपनी अजून चालली नाही, तर ही गुंतवणुकीची ह्या कंपनीमध्ये संधी आहे. जेव्हा ही चालायला लागेल तर ही कंपनी आपल्या हातात येणार नाही. वरून डिस्काउंट पाहिलं तर फक्त आता 11 टक्क्याचा डिस्काउंट बाकी आहे. चार्ट जर बघितला तर कंपनी एकदम मस्त वर जात आहे. हा सपोर्ट घेते आणि कंपनी वर चाललेली आहे हळूहळू. आता 8100च्या आसपास हा रेजिस्टन्स आहे कंपनीचा. इथं बघू शकता, 8100च्या आसपास तो घेऊ शकते आणि कंपनी हळूहळू वर जात आहे. आणि इथून जेव्हा ब्रेकआउट देऊन कंपनी वर निघेल तर ती कंपनी अजून चांगला आपला पैसा बनवू शकते. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. मित्रांनो, ह्या तिन्ही कंपन्या चांगल्या आहेत. बँकिंग क्षेत्र सध्या खाली आहे, अशा कंपन्यामध्ये गुंतवणूक केली तर आपला पैसा बनू शकतो. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करा आणि नंतरच खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.